नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुमच्याकडे एक वाटी रेशनचा तांदूळ असेल तर ही भन्नाट रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता, जी तुमच्या घरी सगळ्यांना नक्की आवडेल. इतकी साधी, सिंपल आणि भन्नाट रेसिपी आहे. चला तर सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी रेशनचे तांदूळ घेतले होते, ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून साधारणपणे मी 4 तास हे तांदूळ भिजवून घेतले. जर तुम्हाला ही रेसिपी सकाळी बनवायची असेल तर तुम्ही रात्रभर तांदूळ भिजवू शकता. आता तांदूळ चांगले भिजले गेलेत, ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर हे संपूर्ण तांदूळ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. आता ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले त्या वाटीनं मी पाऊण वाटी इतकं दही घेतले. आता दही घेताना थोडंसं आंबट दही घ्यायचं, त्यामुळे ही रेसिपी ना छान बनते आणि चव खूप छान येते. त्यानंतर त्यामध्ये आता आपण 1 चमचा इतकी साखर घालतोय आणि आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे बारीक वाटून घ्यायचे. ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, दह्यामध्ये मॉइश्चर असतं त्यामुळे हे अगदी असं बारीक वाटलं जातं. आता हे सगळं बघा चांगलं असं वाटलं गेलेलं आहे. ह्याची छानपैकी अशी एक पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. आता ही जी संपूर्ण तयार झालेली पेस्ट आहे तर ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले त्या वाटीनं मी पाव वाटी रवा घेतला आहे. हा रवा बारीक घ्यायचा, बारीक रवा नसेल तर तुम्ही थोडासा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं. रव्यामुळं काय होतं, त्याला छान असं टेक्स्चर येतं. हे सगळं असं चांगलं असं मिक्स करून घेतलं बघा. आता रवा चांगला असा ह्या पिठामध्ये चांगला मिक्स झाला आहे. रवा चांगला भिजावा ह्यासाठी झाकण ठेवून एक 10 मिनटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा एक मी ताट घेतले आणि त्या ताटाला तेल लावून घेते. त्यामुळं काय होतं, ही रेसिपी अजिबात खाली चिकटत नाही. 10 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढून चेक करूयात. रवा जो असतो तो जो काही एक्स्ट्राचं पाणी असतो तो ओढून घेतो आणि त्यामुळे हे जे पीठ आहे ते मगासपेक्षा थोडंसं घट्टसर असं बनलेलं आहे. आता इतकं घट्टसर आपल्याला पीठ नको आहे, त्यामुळं पुन्हा आपण आता एक 2 ते 3 चमचे आपण याच्यामध्ये पाणी घालतोय. हे जे पीठ आहे हे फार जास्त पातळ करायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण इडलीचं पीठ करतो ना अगदी त्याच पद्धतीने हे पीठ करून घ्यायचं आहे, कारण जर पातळ झालं तर ही रेसिपी अजिबात परफेक्ट बनत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवून घ्यायची. हे पीठ चांगलं तयार झाले. आता एका फोडणी पात्रामध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घातले. जिरे मोहरी चांगले असे फुलले गेले की ही गरम गरम फोडणी आपण आता ह्या पिठावरती घालायची. यामुळं काय होतं, ह्या पिठाला चांगला असा खमंगपणा येतो, रेसिपी अगदी मस्त बनते आणि ह्या पिठात तेल गेल्यामुळे ही रेसिपी अगदी सॉफ्ट आणि जाळीदार पण बनायला मदत होते. हे सगळं बघा ही खमंग फोडणी आता ह्या पिठामध्ये चांगली अशी मिक्स करून घेतली. तुम्ही ना ह्याच्याऐवजी ह्यामध्ये थोडंसं किसून घेतलेलं आलं पण घालू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल.
आता ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी इनोचा वापर करते. जर तुम्हाला ही रेसिपी इन्स्टंट बनवायची नसेल, तुम्ही हे पीठ 4 ते 5 तास फर्मेंट करू शकता आणि त्यानंतर बनवू शकता. पण हा रेसिपी मी इन्स्टंट बनवते, त्यामुळे तुम्ही एक पॅकेट लेमन फ्लेवरचं इनो सॉल्ट घातलेलं आहे आणि ते चांगलं रिॲक्ट व्हावं म्हणून त्यावरती आपण 1 चमचा पाणी घालायचं आणि अगदी पटकन आता हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. फक्त इनो जेव्हा आपण पिठामध्ये मिक्स करतो तेव्हा तो अगदी फास्ट नाही मिक्स करायचा, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचा. त्यामुळं पीठ आहे ना ते अगदी हलकं आणि जाळीदार बनतं. आणि त्यानंतर लगेचच आता हे जे पीठ आहे आपण तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं. 2 ते 3 वेळा टॅप करायचं, त्यामुळं जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता ही प्रोसेस करायच्या आधीच मी एका कढईमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये अशा पद्धतीने एक रिंग ठेवली. पाण्याला चांगली उकळी आली, त्यामध्ये ताट ठेवून घ्यायचं, गॅस मोठा करायचा सुरुवातीला 5 मिनिटं आणि झाकण ठेवून आता आपण पहिले 5 मिनिटं गॅस मोठा आणि त्यानंतरची 15 मिनिटं गॅस मध्यम ठेवून हा जो आपला तांदळाचा ढोकळा आहे तो चांगला वाफवून घ्यायचा. मस्तपैकी बघा 15 ते 20 मिनिटं झालेत. आता आपण चेक करून घेऊयात. मी 2 ते 3 ठिकाणी हा चेक करून घेतला, अजिबात पीठ लागत नाही आहे. तर गॅस बंद करून ही ताटली बाहेर काढून थंड करून घ्यायची. आता नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा ढोकळा करतो त्यावेळी तो थंड झाल्यानंतरच कट करायचा, म्हणजे तो अजिबात तुटत नाही आणि ताटलीला चिकटत देखील नाही. आता बरेच जण मला विचारतील की ताई इनोच्या ऐवजी आम्ही काय घालू शकतो, तर तुम्ही इनोच्या ऐवजी आपला जो खायचा सोडा असतो तो तुम्ही 1 चमचा त्याच्यामध्ये घालू शकता, ज्यामध्ये देखील तुमचा जो हा ढोकळा आहे तो अगदी मस्त आणि जाळीदार सॉफ्टच बनेल. आता ढोकळा कट करताना मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या ह्याच्यामध्ये थोडा कट करून घेतला आहे. अगदी मस्त असा हा आपला जो ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. छानपैकी असा ढोकळा ना अगदी मस्त लागतो. आता वरून थोडी फोडणी देऊयात. त्यासाठी पुन्हा फोडणी पत्रामध्ये 1 चमचा तेल गरम केलं, यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातले, सगळे चांगले तडतडून घेतले. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातली. त्यानंतर 2 ते 3 लाल मिरच्या घेतल्या होत्या सुक्या आणि त्या घातलेल्या आहेत आणि त्या पण आपण ह्या फोडणीपत्रामध्ये 2 मिनिटं गरम करून घ्यायच्या आणि त्यानंतर ही फोडणी आता आपण ढोकळ्यावरती घालून घेतोय. अगदी मस्त लागतं, कारण आपण आधी पिठामध्ये देखील फोडणी घातली होती आणि वरून देखील फोडणी घालतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर टाकली आणि हा मस्त आपला रेशन तांदळाचा अगदी सॉफ्ट जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. अजिबात तो ताटलीला चिकटत नाही आणि त्याबरोबर बघा अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. जाळी पण अगदी भन्नाट पडते. पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा चिंचगुळाची चटणी अगदी अप्रतिम लागतो हा ढोकळा. तुम्हाला माझी आजची ही रेशनच्या तांदळाची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.